नमस्कार. 2024-2025 करिता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टप्पा 2 व टप्पा 3 अंतर्गत अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी 29 कोटी आणि दुसऱ्या GRमध्ये 90 कोटी असे मिळून 120 कोटी रुपयाचं आज 28 ऑगस्ट 2024 रोजी शासन निर्णय निर्मित करून याला मंजुरी देण्यात आलेली आहे. दिवसा सिंचन करणे शक्य व्हावे व राज्य शासनाची पारंपरिक पद्धतीने कृषी पंप जोडणीसाठी लागणाऱ्या खर्चात शासनाद्वारे सबसिडीपोटी देण्यात येणाऱ्या अनुदानात बचतीचे उद्दिष्ट साध्य व्हावे याकरिता सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेअंतर्गत मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टप्पा 2 आणि टप्पा 3 ही योजना राबविण्यास शासन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या सौर कृषी पंपापैकी अनुसूचित जाती प्रवर्गातील SCP लाभार्थ्यांसाठी निश्चित 8858 सौर कृषी पंप 100% स्थापित करण्यात आलेले आहेत. या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीच्या लाभार्थ्यांसाठी विशेष घटक योजनेअंतर्गत 5% लाभार्थी हिस्सा वगळता उर्वरित एकूण 99% हिस्सा संबंधित विभागाकडून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. आत्तापर्यंत लाभार्थ्यांकरिता शासन हिस्सापोटी 107 कोटी रुपये इतका निधी महावितरण कंपनीस वितरित करण्यात आला. सन 2024-2025 करिता मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना टप्पा 2 अंतर्गत अनुसूचित जमाती लाभार्थ्यांसाठी आदिवासी विकास विभागाने या विभागास 12 कोटी 54 लाख इतका निधी उपलब्ध करून दिलेला आहे. लाभार्थ्यांना रक्कम अदा करण्यासाठी सौर ऊर्जा कृषी पंप बसवण्याचा योजनेवरील खर्चाचा उद्दिष्टे व प्रत्यक्ष सहाय्यता याबाबतच्या माहितीसह मासिक व त्रैमासिक अहवाल लागत्याच महिन्याला एक.